jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात नंदिनी प्रेमदास चव्हाण वय वर्ष चार राहणार तळेगाव नांदगाव या बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना पाच नोव्हेंबर रोजी संध्याकाळी घडली होती. संतप्त ग्रामस्थांनी टाकळी फाट्यावर रस्ता रोको करत प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला होता. यावेळी युवतीने विवेक कोल्हे, सुमित कोल्हे यांनी घटनास्थळी येत पोलीस प्रशासन, वन विभागाचे अधिकारी यांच्याशी चर्चा करत वन विभागाच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेतले. त्या पार्श्वभूमीवर आज सकाळी वन विभागाचा मोठा फौज फाटा या ठिकाणी दाखल झाला असून त्या नरभक्ष बिबट्याची शोध मोहीम सुरू करत त्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्यात आला आहे. कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात बुधवारी संध्याकाळी अंगणात खेळणाऱ्या नंदिनी प्रेमदास चव्हाण या चार वर्षीय चिमुकलीवर बिबट्याने हल्ला करत ठार मारले. यानंतर आक्रमक ग्रामस्थांनी नगर मनमाड महामार्गावर ठिय्या आंदोलन करत रस्ता रोको केला. यावेळी भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे तेथे पोहोचले व त्यांनी वन अधिकाऱ्यांना जाब विचारत चांगलेच फायलावर घेतले. अनेक बिबटे फिरत असताना तुम्ही जनजागृतीचे किती कार्यक्रम घेतले, तुम्हाला मुरमाचे ट्रॅक्टर पकडून करायला वेळ आहे, मग जनजागृतीचे कार्यक्रम का घेत नाही, असा जाब विचारत कोपरगावचे प्रभारी वनरक्षी क्षेत्र अधिकारी निलेश रोडे यांच्यावर विवेक कोल्हे चांगलेच भडकले. दोन तास नगर मनमाड महामार्ग रोखल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी घटनास्थळी तत्काळ धाव घेतली. त्यांच्यासह शिर्डी येथील पोलीस पथकाचा देखील मोठा फौज फाटा या ठिकाणी आला होता. यावेळी तहसीलदार महेश सावंत हे देखील आले होते. मात्र त्यापूर्वी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी त्यांच्यासह सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी परिस्थितीचा आढावा घेत परिस्थितीत आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. यावेळी सर्व पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, वन विभागाचे अधिकारी यांनी आंदोलकांशी चर्चा केली. शेवटी दोन तास रस्ता रोको चालल्यानंतर वन विभागाच्या वतीने लवकरच नरभक्ष बिबट्याचं बंदोबस्त करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
तुम्ही सांगितलं का मोठ्यांनी गाणे वाजवले पाहिजे रात्रीचे, काही त्याच्यापासून संरक्षण होण्यासाठी तुमच्याकडे प्रोटोकॉल असतील ना? तुम्ही काय सांगितलं? काय जनजागृतीचे किती कार्यक्रम घेतले? साठ सत्तर बिबटे फिरू राहिले, तुम्ही किती कार्यक्रम घेतले एवढं सांगा मला. छत्तीस तुमच्याकडे आहे. हा? दुपारी दुपारी मुर्सदपूरला तुम्हाला ट्रॅक्टर गोळा करायला टाइम आहे तुम्हाला. हा?
तुम्हाला रोडे साहेब दुपारी मुर्शदपूरला मुरमाचा ट्रॅक्टर पकडला, तोडी पाणी करून तो सोडून दिला. हा, मला विचारू राहिले तुम्ही? आम्ही काय इथं काय येडे बसलोय का? हा, ट्रॅक्टर धरला, तोडी पाणी केली, सोडून दिला, त्याला वेळ आहे तुम्हाला. जनजागृती करायला येता येत नाही तुम्हाला. धरला का नाही ट्रॅक्टर आणि सोडला का नाही तोडी पाणी करून? का मी देऊ तुम्हाला तुमचे पुरावे? हा, सांगू नका, हे आम्ही इथंच आहे, त्याच गावच्या बाबळी, त्याच गावच्या हे सांगू नका बोरी, सांगू नका आम्हाला. तुम्ही काय काय म्हणजे बिबटे आम्ही पिंजरे लावायचे, बकरे आमचे झाले.
पोरं आमचे जाते.
आणि मक्यामध्ये यांना घुसा म्हणता.
पाथर्डी शहरातील इंदिरानगर भागात अठ्ठावीस वर्षीय महिलेने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. तर साकेगाव शिवारात काही दिवसांपूर्वी विष प्राशन केलेल्या तीस वर्षीय तरुणाचा उपचारादरम्यान बुधवारी मृत्यू झाला. एकाच दिवशी पाथर्डी तालुक्यात चार जणांचा मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. घाटशिरस येथील भाऊसाहेब माळी व त्यांची पत्नी प्रियंका माळी यांचा वर्षभरापूर्वीच विवाह झाला होता. अक्षय, चिंता करू नकोस, आम्ही शंभर टक्के तुझ्या पाठीशी आहेत. कर्डिले कुटुंबाची सर्व जबाबदारी आता विखे परिवाराने स्वीकारली आहे, असे आश्वासन देत मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी भावनिक साद घातली. राहुरी येथील पांडुरंग लॉन्स येथे बुधवारी दिवंगत आमदार शिवाजी कर्डिले यांच्या आदरांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. नद्या या केवळ पाण्याचा स्रोत नसून त्या संपूर्ण परिसंस्था आणि मानवी अस्तित्वाची जीवनरेखा आहेत. प्रामुख्याने प्रवरा आणि म्हाळुंगी या दोन नद्यांचा संगम होऊन शहराला, तालुक्याला संगमनेर हे नाव मिळाले, परंतु मानवी हस्तक्षेपातून त्याच नद्यांची ओळख पुसण्याचे काम सुरू आहे. नदीपात्रात आणि परिस्थितीत देखील बांधकामाचा राडोराडा, प्लॅस्टिक, झाडांच्या फांद्या, मेलेल्या जनावरांचे अवशेष, कचरा मोठ्या प्रमाणात टाकला जातो. याचबरोबरच नद्यांच्या पात्रात सोडलेल्या गटारीच्या पाण्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरते. प्रवरा म्हाळुंगी नद्यांना गटार रांगा होऊ द्यायचे का, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती. सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. कळवण्यात आनंद वाटतो की कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड आणि कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळ गौतम नगर यांच्या संयुक्त विद्यमाने माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांचे तेरावे पुण्यस्मरण निमित्त कर्मवीर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस.
उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा वाजता. स्थळ गौतम पब्लिक स्कूल, गौतम नगर, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. शुभ हस्ते नामदार माननीय श्री दत्तात्रय भरणे साहेब, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य. अध्यक्ष माननीय श्री अशोकराव शंकरराव काळे साहेब, माजी आमदार, ज्येष्ठ संचालक, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड. प्रमुख उपस्थिती आमदार माननीय श्री आशुतोष अशोकराव काळे, चेअरमन, कर्मवीर शंकरराव काळे सहकार साखर कारखाना लिमिटेड. तरी कृपया या समारंभास आपण आवश्यक उपस्थित राहावे ही विनंती. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकांच्या जागेवरून वाद घालणे हा नतदृष्टपणा होता. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर स्मारक उभारण्याचे स्वप्न पूर्ण झाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही भव्य स्मारक उभे राहिलं. येत्या सहा महिन्यात विकास प्रक्रियेच्या माध्यमातून शहराचा चेहरा मोहरा बदलला असा विश्वास जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. एस एम बी टी सेवाभावी ट्रस्टचे S M B T medical science and research centre या वैद्यकीय महाविद्यालयास राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषद कडून ए ग्रेड नामांकन प्राप्त झाले. नॅकने नुकतेच मूल्यांकन करून हे मानांकन बहाल केले. पहिल्याच फेरीत अशाच प्रकारे नामांकन मिळवणाऱ्या देशातील मोजक्या वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये आता एस एम बी टी वैद्यकीय महाविद्यालयाची गणना होत आहे, अशी माहिती हॉस्पिटल प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. घरात घुसलेल्या दोघा चोरट्यांनी डोळ्यावर बॅटरी चमकवत घरातील रोकड तसेच एक पायजामा चोरून नेण्याची घटना वाकडी जवळील गोटेवाडी रोडवर घडली. सायराम गणपत आहेर हे नेहमीप्रमाणे रात्री नऊ वाजता जेवण करून झोपले. पहाटे त्यांना जाग आली असता दोन अनोळखी व्यक्ती घरासमोर उभे दिसले. कोण आहे असे म्हणत आहेर ओरडले तेव्हा त्या दोघांनी आहेर त्यांच्या डोळ्यांवर बॅटरीचा उजेड टाकत पळून गेले. घरात पाहणी केली असता किचनच्या दरवाजाचा कडी कोयंडा तुटलेला होता. घरातील पिशवीतील बावीस हजार सातशे रुपये रोख तसेच एक नवीन शर्ट व पायजामा चोरट्यांनी चोरून नेल्याचे आढळून आले. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. श्रीरामपूर बस स्टँडवर गर्दीचा फायदा घेत बसमध्ये चढणाऱ्या महिलेच्या पिशवीतील पर्स चोरट्यांनी लंपास केली. रेखा महेंद्र मोरे ह्या दिवाळीच्या सुट्टीनिमित्त रामगड बेलापूर येथे भावाकडे आल्या होत्या. परत गावी जाण्यासाठी मुलीसह श्रीरामपूर बस स्टँडवर त्या गेल्या. रेखा मोरे यांनी मंगळसूत्र आणि दहा हजारांची रोकड पर्समध्ये ठेवली होती. नेवासा लासलगावमध्ये चढताना गर्दी होती. बसमध्ये बसल्यानंतर कंडक्टरला पैसे देण्यासाठी पर्स पाहिली असता पर्स आढळून आली नाही. त्यामुळे कोणीतरी गर्दीचा फायदा घेत आपली पर्स चोरल्याची फिर्यादीत म्हटलं आहे. तुलेसे रोप लावली दारी, तयाचा वेलू गेला गगनावारी या अभंगाप्रमाणे माजी खासदार स्वर्गीय कर्मवीर शंकरराव काळे यांनी साखर कारखाना व उद्योग समूह उभारून हजारो कुटुंबाचे संसार उभे केले. त्यांचे सामाजिक कार्य हे संतांच्या बरोबरीचे आहे, असे गौरवोद्गार प्रबोधनकार, कीर्तनकार व निवृत्त I S अधिकारी ज्ञानदास डॉक्टर विजयकुमार फड यांनी काढले. कर्मवीर शंकरराव काळे स्मृती उद्यानात आयोजित त्यांच्या तेराव्या पुण्यस्मरणानिमित्त कीर्तनरूपी सेवा प्रसंगी ते बोलत होते. डॉक्टर फड म्हणाले, संतांचा सहवास आयुष्य सुवर्ण करतो. कर्म हा गतीचा आधार असून जो कर्म करतो तोच कर्मवीर असतो. कर्मवीर शंकरराव काळे यांचे शिक्षण क्षेत्रातील कार्य अलौकिक आहे. या कार्यक्रमात आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाने मतदारसंघातील सहा भजनी मंडळांना वीणा, पखवाजा, हार्मोनियम, टाळ व सतरंजीचे साहित्य प्रदान केले. साहित्य लाभार्थी मंडळामध्ये भैरवनाथ भजनी मंडळ सुरेगाव, साई राघवेश्वर भजनी मंडळ कुंभारी, शिवकृपा भजनी मंडळ कान्हेगाव, नारायणगिरी महाराज भजनी मंडळ, जय हनुमान भजनी मंडळ मल्हारवाडी आणि सावता महाराज भजनी मंडळ पुणतांबा रस्तापुरी यांचा समावेश आहे.
माणसाला पुन्हा एका ज्या माणसाला म्हणजे घरातल्या सदस्यांना एकत्र बसून जेवण करता येतं दिवसातून एकदा का होईना संध्याकाळी हरिपाठ म्हणा, हनुमान चालीसी म्हणा, आणि जे घडलं दिवसभरात ते सगळं मोकळेपणाने सांगा. आणि जे तुम्हाला बाहेर जाऊन काही मोकळेपणाने सांगा, काही बॉम्ब फुटू द्या बाहेर जाऊन, ताणच येणार नाही. पण जो घरात माणूस झाकून ठेवतो, लपवून ठेवतो, मग स्त्री असो पुरुष असो, अहो बॉम्ब तर लांबच गेला, खडा पडला तर घाम फुटतो त्याला. का? कारण घरातली माणसं सोबत नाही. म्हणून घरातली माणसं सोबत ठेवण्याची मोकळं राहा, मोकळं आनंदाने, ताणच येत नाही. क्षणक्षण हाची तरलो आम्ही, तरलो. घरातलं कुटुंब जर आम्ही सगळे विचाराने एक झालो ना, तरलो, काहीच जड नाही ह्या जगामध्ये. नाशवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ साव. कितीही मोठा हो, म्हातारा हो, तरुण हो, शंभर टक्के जाणार आहेस म्हणजे जाणार. दहा दहा किलो सोने जर अंगावर घातलं ना, काढूनच घेणार आहेत. फक्त नवे कपडेच आणतात आणि शिवित नाहीत, पण त्याला नुसतं कपडे गुंडाळले, हम्म, घालून मुक्त, सगळे मुक्त होऊन जातात, काही ठेवून घेत नाही. नाशवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. प्रत्येक क्षणाला आयुष्य कमी होऊ लागले, म्हणून प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा. एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात, साठ सेकंद. हां, दोन मिनिटांना काय होतं, चार मिनिटांना काय होतं, एक तासानं काय होतं, अजिबात नाही. पाचच मिनिटं गप्पा मारला बिलकुल नाही, व्यर्थ काही बोलायचं नाही. व्यर्थ गलबला करू नये, काही सांगायचं नाही व्यर्थ. बसता उठता हरी बोला, घेता देता काढता खाता पिता हरी रामकृष्ण हरी, मस्त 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 तुकोबा ज्ञानोबा म्हणत राहायचं, आनंदाने राहायचं. देह जाणार आहे, नाशवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान.
सर्वांना मार्गदर्शन करणारे ज्ञानदास डॉक्टर फड महाराज यांचं कीर्तन या ठिकाणी पार पडलेलं आहे. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जे काही कराल ते अंतःकरणापासून करा. सगळे बघत असताना तर सगळं चांगलं करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु अंधारामध्ये आणि कधी कोणी बघत नसताना जो चांगलं काम करतो त्याची नोंद होते. कर्माचं परतफेड किंवा कर्माचे भोग हे प्रत्येकाला भोगावे लागतात आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्वांनी आपलं जीवन असेल, जे काही कार्य असेल, हे सर्व त्या याच्याने मार्गक्रमण करावं. महाराजांच्याबद्दल आपल्या सर्वांना माहिती आहेच. एक अल्पसा परिचय या निमित्ताने करून देतो. त्यांचा प्रवास लेखाधिकारी, उपजिल्हाधिकारी आणि I S अधिकारी असा प्रवास त्यांचा शासकीय सेवेमध्ये झाला आणि वारकरी संप्रदायाचा इतिहास त्यांच्या घरामध्ये आहे आणि म्हणून सेवा करत असताना आध्यात्मिक शिक्षण किंवा जे काही आपले ग्रंथ आहे याचाही अभ्यास त्यांनी चांगल्या पद्धतीने करून आज त्याचा पूर्ण आपल्या सर्वांना चांगल्या पद्धतीने आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये त्याचा पूर्ण उलगडा करून दाखवला. भक्ती असेल, ज्ञान असेल, एक साध्या भाषेमध्ये करून किंवा सांगितलंय आपल्याला. आणि महाराजांचं वैशिष्ट्य असं आहे, आजच्या काळामध्ये आपण पाहतोय का प्रत्येक गोष्टीला पैसे दिले का सगळ्या गोष्टी होतात, परंतु आजच्या किंवा कुठल्याही कीर्तनाचं मानधन महाराज घेत नाही. त्याच पद्धतीने आजही त्यांनी मानधन घेतलेलं नाही. महाराजांनी सांगितलं पायही पडायचे नाही, या सगळ्या गोष्टी आपण कीर्तनामध्ये ऐकल्या. तर महाराजांचं हे कीर्तन खऱ्या अर्थाने नाना जसं म्हटले का तेराव्या पुण्यस्मरणाचं हे, हे तेरा कीर्तन आपण ऐकले, एक आगळं वेगळं कीर्तन आज झालेलं आहे आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी हे कीर्तन ऐकण्यासाठी आले. मी कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी नाना आगवल, उपाध्यक्ष नारायण पाटील मांजरे, पूर्ण मंडळाच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.